नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Prabodhan बहुउद्देशीय संस्थेअंतर्गत महिला दिनानिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. तरी मी रुपाली राहुल आंधळे माझी महिला आदर्श या विषयावर माझे मत व्यक्त करीत आहे. माझी महिला आदर्श ही माझी आई. माझी आई ही लाखात एक आहे. खरंच मी खूप भाग्यशाली आहे. अशा मातेच्या पोटी मी जन्म घेतला. मी तिला लहानपणापासून बघते. ती स्वतःसाठी कमी पण इतरांसाठी जास्त जगत आली आहे. तिने आपल्याजवळ काही नसताना स्वतः कष्ट करून शून्यातून निर्मिती कशी करावी हे तिने मला शिकवले. माझी आई मला प्रत्येक गोष्टीत प्रोत्साहन व प्रेरित करीत असते. मला प्रत्येक गोष्टीत तिने सपोर्ट केला आहे. माझी आई ही अत्यंत जगावेगळी आहे. मी देवाजवळ सतत एकच प्रार्थना करत असते की जन्मोजन्मी देवा मला हीच आई मिळू दे. मी माझ्या आईवर एक गाणं म्हणू इच्छिते. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळ खेळला दिसत होतो ताना, अमृताहुनी गोड तू ग पाजलास पाना. तुझ्या या उपकाराची हो, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना कधी उशीर मला होई, गल्लो गल्ली पाहत असे तू ग मला आई, गल्लो गल्ली पाहत असे तू ग मला आई. तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.